चला नमस्कार लाडक्या बहिणीनो, तुमच्यासाठी नवीन अपडेट आलेले. तुम्हाला मागे दिसलं असेल, नवीन अपडेट लाडकी बहिणीसाठी आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि काळजी अजिबात करू नका. तुमचे पैसे आले नसतील, नोव्हेंबर डिसेंबर असतील, ई केवायसी चुकली असेल, कारण सरकारने त्यांची स्वतःची जबाबदारी धरलेली आहे की यातून सरकारची चूक आहे, महिलांकडून यश झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही. इकडे जर पाहिलं असेल, अर्जात चूक झाली आहे का? होय झाली असेल, हरकत नाही, काळजी नको, उपाय त्या ठिकाणी आलेला आहे आणि लवकरच लक्षात ठेवा, लवकरच त्या ठिकाणी ही प्रक्रिया सुद्धा पूर्ण होणार. आता अंगणवाडी सेविकेने तुमची पडताळणी करण्यासाठी त्यांनी नकार दिलेला आहे, तर त्यावर सुद्धा तोडगा लवकरच निघल. कोट्यावधी महिलांचा आधार आपली लाडकी बहीण योजना. आता कोट्यावधी महिलांचा त्या ठिकाणी म्हणता येणार नाही, परंतु लाखो महिला आहेत ज्या महिलांचा हा प्रॉब्लेम आहे. आता नेमका काय प्रॉब्लेम आहे बघा, गेल्या दीड वर्षापासून महिलांना, म्हणजे यांचं म्हणणं आहे जशी योजना सुरू झाली तेव्हापासून साधारणतः कोट्यवधी महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये आम्ही दिलेले आहे. गेल्या दीड वर्षापासून महिलांना सक्षम करण्यासाठी राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. इथं दिसता बँक पैसे आलेत, पात्र लाभार्थी महिलांच्या दरमहा पंधराशे रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये थेट येत आहे. आता नेमका प्रश्न काय आहे, काही तांत्रिक अडचणीमुळे तुमचा लाभ थांबला आहे का? होय थांबला असेल तर कमेंट करायची की होय आमचा लाभ थांबलेला आहे. आता तीन कारणं आहेत, त्याच्यासोबत हे कारण तर रोजच पाहतोय, मग याला उपाय काय आहे? तर नंबर एक, कधी पैसे वेळेवर न येणे. म्हणजे तुम्हाला दहा तारीख दिलेली आहे, दहा तारीखचा जी आर सुद्धा काढलेला आहे की दहा तारखेमध्ये आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण करू, परंतु आजपर्यंत या ठिकाणी या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात दहा तारखेपर्यंत येतात, पण पुढच्या महिन्यात अशी प्रोसेस सुरू आहे. म्हणजे काय झालेलं आहे, पैसे वेळेवर दिलेले नाही. त्याच्यानंतर ekyc पूर्ण असूनही गोंधळ झालेला आहे. ekyc पूर्ण केलेली आहे, सक्सेसचा मेसेज आलेला आहे, सक्सेस स्क्रीनवर सुद्धा दाखवले, परंतु असा गोंधळ पैसे आलेले नाही. त्यानंतर अर्जात न कळत झालेली चूक. आता अर्ज भरताना तिथं तुमचं यस करायचं की नो करायचं, याच्यामुळे यस केलं आहे सरकारी नोकरी म्हणून त्या सिस्टीमने अपात्र केले, नो करायचं होतं, तर ती भाषा त्या प्रकारची नव्हती म्हणून ग्रामीण भागातल्या महिला असतील कोणी असतील त्यांना ती कळली नाही. मग आता हे पैसे तर बंद झालेत, मग काय करायचं, पैसे जमा होणे का थांबलेलं आहे, त्याचं कारण ते आहे. बघा, ekyc प्रक्रिया करताना काही कारणास्तव चुकीचा पर्याय निवडल्याने काही महिलांचा लाभ हा स्थगित झाला आहे. त्याच्यामध्ये साधारणतः काही महिलांचा हा जो आकडा आहे तर शक्यतो एक पंचवीस लाख महिला असतील ज्या महिलांना नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा लाभ हा वितरित झालेला नसावा. त्याच्यासोबत या महिला आहेत तर यांची ekyc जी प्रक्रिया आहे तरी ekyc प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे.
सक्सेस म्हणून आलेला आहे, परंतु त्यांना ठरलेला आहे महत्त्वाचा प्रॉब्लेम तो ई के वाय सीचा पर्याय रॉंग ऑप्शन निवडलेलं होतं, म्हणून या लाडकीच्या खात्यात पैशाचं वितरण झालेलं नाहीये. अनेक तक्रारी विभागास प्राप्त झालेला आहे, त्याच्यातून हा विभाग खडबडून जागा झालेला आहे. महिलांनी आंदोलन सुद्धा केलेलं आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची मोठी घोषणा आहे. आता नेमकी त्यांनी घोषणा काय केलेली आहे, लाडक्या बहिणीच्या सोयीसाठी आणि शंकाच्या निरसनासाठी आम्ही तत्पर आहोत. मंत्र्यांनी सोशल मीडियावर म्हणजे ट्विटरवर पोस्ट करून नवीन सुविधेची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि हा सर्व तुमच्या सर्व शंकाचा एकच उत्तर एकशे एक्क्याऐंशी विशेष महिला हेल्पलाईन नंबर. आता मला एक प्रश्न आहे, एक कमेंट करा, तुम्ही या नंबरला कॉल केला होता का? ठीक आहे, येस केला होता असं ऑप्शन असेल तर तुम्ही काय प्रश्न विचारला होता, तिकडून तुम्हाला काय रिप्लाय आला या प्रश्नाचं सुद्धा उत्तर कमेंटमध्ये करा. एक्क्याऐंशी नंबर एकशे एक्क्याऐंशी हा नंबर लक्षात ठेवा. लाडक्या बहिणीचा तुमचा काही प्रश्न असू द्या, पैसे आले नसतील, आले असतील, पुढचे पैसे कधी येणार, सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला हा एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे. हा एकशे एक्क्याऐंशी नंबर तुम्ही काय करा, लक्षामध्ये ठेवा. ठीक आहे, काय दिलंय, विशेष महिला हेल्पलाईन नंबर, हा विसरायचा नाहीये, कॉल लावायचाच आहे. काय रिप्लाय आला त्याचं सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही उत्तर त्या ठिकाणी द्यायचे. आता एकशे एक्क्याऐंशी वर कॉल करून तुम्हाला काय प्रकारे मदत केली जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे की हा एकशे एक्क्याऐंशी नंबर दिलाय तर एकशे एक्क्याऐंशी नंबर सुद्धा द्या आणि ई के वाय सी पुन्हा करायला आम्हाला चान्स द्या, हा सुद्धा पर्याय त्या ठिकाणी असावा. ई के वाय सी मध्ये झालेली चूक सुधारण्यासाठी मदत तुम्हाला हा क्रमांक देणार आहे. म्हणजे हा क्रमांक काय करणार आहे, तुमची जी ई के वाय सी चूक झालेली आहे त्याच्यामुळे तुम्हाला हप्ता आला नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला मदत केली जाणार आहे. म्हणजे ई के वाय सी मध्ये झालेली चूक सुधारणा केली जाणार आहे. योजनेशी संबंधित इतर तक्रारी आहेत, तुमची कुठलीही इतर तक्रार असेल तर ती तक्रार नोंदवण्यासाठी सुद्धा काय केली जाणार आहे, हा नंबर तुम्हाला सहकार्य करणार आहे. तुमच्या सर्व शंकाचं निरसन हा नंबर करणार आहे असं महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांचं म्हणणं आहे. त्यानंतर जर पाहिलं असेल तर थेट संवाद, त्वरित समाधान असं त्यांचं म्हणणं आहे. इकडे एक महिला दाखवलेली आहे, समोर लॅपटॉप ठेवलेला आहे, त्या महिलांच्या हेडफोन लावलेला आहे, माईक लावलेला आहे, काहीतरी इथं कम्प्युटरवर खेळत आहे. तर हा आहे थेट संवाद, त्वरित समाधान असं त्यांचं म्हणणं आहे महिला व बालकल्याण मंत्र्यांचं. या हेल्पलाईनवरील कॉल ऑपरेटरना योजनेबाबत विशेष प्रशिक्षण देण्यात आलेलं असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचे बोलणे ऐकले जाईल आणि योग्य प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन सुद्धा केलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया आपण, आजच संपर्क तुम्हाला साधायचा आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तर या नंबरवर तुम्हाला मिळणार आहे. तुमचे प्रश्न आले नस, पैसे आलेत का नोव्हेंबर डिसेंबर, फोन लावा.
तुमचा जानेवारीचा हप्ता आला का नाही आला ना, फोन लावा, सोडायचं नाही. ठीक आहे. आणि काय नेमकं रिप्लाय येतो या नंबरला फोन लावला त्याची सुद्धा मला कमेंटमध्ये माहिती द्या. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यात अडचण येत असेल तर त्वरित तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या नंबरला कॉल करायचा आहे. आणि नवीन फॉर्म फिरतोय सगळीकडे, नवीन फॉर्म भरून द्यायचा आहे. अजून अधिकृतपणे कुठूनही त्या ठिकाणी महिला बालकल्याण मंत्री ऐकून त्या संदर्भात वितरित आलं नाहीये किंवा त्यांच्या खात्याकडून सुद्धा तशी माहिती दिली नाही की तो फॉर्म भरून द्या, पण सगळीकडे सोशल मीडियावर तो फॉर्म चालू आहे, त्या संदर्भात तुम्हाला उद्या माहिती मिळेल. आता महिला सक्षमीकरणाच्या दिशेने अजून एक पाऊल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपलं इथं. काय आहे तर ekyc प्रक्रिया आहे. नोव्हेंबर डिसेंबर हप्ता आला नाहीये, जानेवारीचा हप्ता सुद्धा तुम्हाला लवकरच वितरित केला जाणार आहे. ओके, महिला बालकल्याण मंत्र्याची सविस्तर संपूर्ण डिटेल माहिती दिली, त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते व्यवस्थित आणि डिटेलमध्ये संपूर्ण तुम्हाला नियोजनासह संपूर्ण सांगितलेलं आहे. आता अनेक जण आहेत त्यांच्या जर पाहिले असेल तर कमेंट जास्त आहेत आणि लाईक कमी आहेत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आहे फ्रीमध्ये असं सबस्क्राईब करा. ज्या महिला आहेत, ज्या महिलांना हप्ता आला नाही, व्यथित आहेत, त्या महिलांना हा नंबर सांगा, ताई वन एट वनला कॉल कर आणि तुझे काय प्रश्न विचार. ठीक आहे, थोडा वेळ नंबर लागणार, दहा मिनिटं पंधरा मिनिटं सुरूच ठेवा दिवसभरामध्ये. एकदा लावलं की नेमकं ते काय म्हणतात कळलं आपल्याला. ठीक आहे, थांबतोय. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करून द्या. ओके, लाडकी बहीण योजना, तुमचे प्रश्न, पैसे या संदर्भात सुद्धा नवीन माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे त्या तुम्हाला देणार. ठीक आहे, थांबतो.